घराच्या दरवाजात येऊन गेली, पण सून जराशी आली नाही बाहेर. का सासूबाई आल्या का काही, का त्याच्या हातची थैली घ्या का थकल्या असन दिवसभराच्या. हा हा, काही आणलं तर आयतं आणा ना, द्या त्याच्या जवळ. माधुरी, अ माधुरी, असा एकही आवाज देत नाही म्हटलं. आणि मग म्हणते सासू बोलते म्हणते, बोलन नाही तर काय करून आता. सासूचं तोंड दिसून पडते मग बोलते तर. सुनायचे असे कारनामे दिसत नाही काय करते म्हणून. आई आल्या तुम्ही, लय उशीर केला. बाबा तर म्हणे येतेच म्हणे आई म्हणे आता 5 वाजताच म्हणे, आता तर 6:30 वाजून गेले आई, तरी एवढा उशीर केला तुम्ही. रात्र झाली तरी आता आले एवढा उशिरा. म्हणूनच बाहेर होती वाटते पाण्याचा गडवा घेऊन, येईन सासून पाय धुवून म्हणून नाही, म्हणूनच तुला सासूची लय फिकर लागली होती. तुला तर वाटलं असं का नाही आली तर बरं आहे, सासू जंगलातच राहिली तर वाटते की नाही असं? असंच वाटलं असं. नाही आई, मला काय असं वाटन, मी तर तुमची वाट पाहूनच राहिली होती किती वेळची, बाहेर किती वेळा चक्रा मारून राहिली, आताच आली आणि घरात गेली फक्त. मी म्हटलं आता आई कधी येते आणि काय येते तर स्वयंपाकाची तयारी करून घेतो म्हटलं, म्हणून मी घरात गेली तर तेवढ्यात तुम्ही झाल्या. हा हे घे थैला घे, शेंगा याच्या तुरीच्या दाणे काढ याचे, अन काही बनव भाजी बनव आता साजरी याची. हा काय काय बनवतात याचं पाय तू, तुला काय बनवायचं आहे तर, पण काहीतरी बनव बाबा आता त्या घरच्या भाज्या खाऊ बोर झाला माणूस, काहीतरी आता तुरीच्या दाण्याची भाजी गिजी बनव आता साजरी एखादी. आई शेंगा तर आणल्या तुम्ही, पण याचे दाणे आता वेळेवरच निघन काय, आताच्या आता भाजी होईन काय याची? मग असं करा तुम्ही बसल्या बसल्या दाणे काढून द्या, मी बाकीचं करतो. आता तेही मला सांग तू, शेंगाई आणून देतो आयत्या, आणि तुला दाणे काढून देतो, आणि भाजी करून देतो ना, भाजी करून देतो ना, चारूनही देतो. मग कायले स्वतःच्या हाताने जेवतच कायले, हा चारूनही मी देतो ना, म्हणजे मग झालं, काही करायचं काम नाही. ठीक आहे बरं करतो मी. ठीक आहे आई करतो मी. हा करतो तर काही उपकार करून राहिली मायावर, दिवसभराची गेली म्हटलं, एवढ्याशा शेंगा आणल्या दिवसभराच्या, आणि आता दाणेही काढू मी, म्हणजे मग काय माझ्या जीवनी होय, मी काय थकली नाही दिवसभराची. हे काय करून राहिली होती घरी, मस्त झोपली असन. असं नाही म्हटलं का आई मी येतो तुमच्यासोबत म्हणून, जरासं नाही म्हटलं काय मी येतो शेंगा तोडाले का काही. बस जाता तर जा, आणता तर आणा, आई तर द्या आम्हाला आणून, खातो आम्ही करून. बसतो बापा आता जराशी, थकून ना थकून गेली दिवसभराची वावरात उभ्या उभ्यानं, उभ्या उभ्यानं शेंगा तोडणं आणि जाणं नाही येणं एवढ्या दूरचं, वावर पाहिलं तर एवढ्या दूर आहे, जरासं जवळ घ्यायला लागत होतं का नाही, नाही घेऊन घेतलं बापा एवढ्या दूर. काय होय 10 किलोमीटर वावर एवढ्या दूर, ऑटो भेटत ना गाडी भेटत, जा लागते पैदल पैदल, पान नाही ना. मस्त शेंगा आणल्या आईनं, हिरव्या हिरव्या आहे चांगल्या, आताच्या ताज्या ताज्या पहिला फेर आहे ना, तर मस्त शेंगा आहे, दाणे चांगले निघाले. आता काय कोणती भाजी करू गड्या याची, दाणे तर काढले, खाले चांगले आहे दाणे पण गोड लागून राहिले. बरीच आहे व, एवढ्या मेहनत करून मी शेंगा आणल्या आणि तू आयतेच खाऊन राहिली घरी येऊन दाणे. हा जराशा आणायला आली असती की नाही तोडाले, मग समजलं असतं कशा तोडा लागते आणि कसं आयते दाणे खा लागते म्हणून. मस्त खाऊन राहिली, मी एक शेंग नाही खाल्ली म्हटलं एवढ्या वेळची. आई आताच असे खाल्ले 2-4 दाणे, खाऊन पाहिले कसे लागते तर चांगले लागून राहिले आपल्या वावरातले शेंगाचे दाणे, म्हणून थोडेसे असे खाऊनच पाहिले तर तुम्हीच आल्या, आतापर्यंत एक दाणा नाही खाल्ला मी. खाय मग पहिले दाणे काढ आणि भाजी कर, आता भुका लागल्या ना, किती वेळ झाला दाणे काढत बसली इथं. हा कधी करशील बापा स्वयंपाक, कधी करशील आणि जीव कधी घालशील आम्हाला, थंडीचे दिवस आहे, पहिलेच बातच थंडी लागते.
आई आता करतोच, एवढे दाणे काढले ना, या बाकीच्या शेंगा ठेवून देतो आणि बस दाणे काढायला बसतो. आता याचे दाणे जेवण झाल्यावर मग काढून घेजो फुरसत न. उद्या कनी कढी लवट करू आपण. खाल्ले असन ना? खाल्ले तर असनच, नसन खाल्ले तर आता खाऊन घेजो. हा बाई खाल्ले आहे म्या, मग आई आणि ना पहिले कामाला जाय की नाही आणि मग आई मग करे घरी तर खाल्ले आहे, चांगले लागते. शांताबाई, अ शांताबाई, शांताबाई व आमाय गंगा कायले आली आता ह्या वेळेस? चल जाऊन पाहतो कायले आली तर कायले नाही. सरकी इकडे शिन नाही तर स्वयंपाक घरात सवयच आहे तिले, दरवाजात थांबत नाही ते, भर भर घरातच जाते कोणाच्या, आणि तिच्या घरात कोणी गेलं कोणी तर तिला आवडतही नाही. काहून गड्या आईचा स्वभाव असा असन? पहिले तर चांगल्या वागे माझ्यासोबत, आता काय झालं असं नाही एवढं? हा दोन तीन दाणे खाल्ले तर किती बोलल्या मला. आता काय आपण घरचं खाऊही शकत नाही. बरं झालं विकत नाही आणल्या, विकत आणो का घरचं असो पण माणूस खाऊन तर पाहिजेच कशी लागते कोणती वस्तू म्हणून. अजबच आहे आईचं काम आहे. आणि घनघन घनघनच करत राहते कधी पाहिलं तर, सारख्या बोलतच नाही माझ्यासोबत. आमाय गंगा ह्या टायमाला कशी आली हो तू? ह्या टाइमला तर येत नाही, आता स्वयंपाक पाणी झालाय वाटते नाही? काय शांताबाई भल्ली भुलक्कड आहे बा तू, एवढ्या लवकर भुलली काय? आता तर वावरातून आलो आपण, तुले म्हटलं नाही काय हात पाय गीत पाय धुतो म्हटलं, चहा घे पेतो येतो म्हटलं तुझ्या घरी शेंगा न्यासाठी. दे ना माझ्या शेंगा दे ना. अमाय हो गड्या, शेंगा न्यायला आली तू नाही काय? थांब आणून देतो. अहो मी भुलूनच गेली का गंगाच्या शेंगा आहे म्हणून याच्यात. आता माधुरी काढूनच राहिली होती दाणे, तर मी म्हटलं काढ बापा तू दाणे, बसतो म्हटलं जराशी थकून गेली म्हटलं मी. काऊन माधुरी एकटीच काढून राहिली आणि तू दोघी मिळून काढले तर लवकर होते जराशी. नाही मॅने काढले, माधुरी म्हटलं तूच घे काढून आता. चहा दे म्हटलं गरम गरम करून साजरा, मस्त चहा पाजला तिनं आणि बसली जराशी इथं, तर ते काढून राहिली होती दाणे. तिले म्हटलं आता लवकर लवकर कर बाई स्वयंपाक, म्हटलं भूक लागली म्हटलं आता. असं आहे वावरात गेलं ना तर थकून जाते जीव. आता किती दिवस झाले घरीच घरी आहे आपण, आता एखादा डाव गेलं तर थकते, लागन तर रोज जाई एकसारखी, मग लागन तर वाटत नाही गेल्यासारखं. मस्त आहे बापा ते सून, मस्त सून भेटली तुले, गरीब गायसारखी सून आहे तुई. अशा सुना सगळेले भेट बापा. काय करतं वरतून पाहिली गरीब गाय, अंदरून पाहिले तर मोठे मोठे शिंगा आहे तिले. हा काही कामाचं नाही बापा एवढं गरीब, गरीब नाही आहे ती, दिसते तुम्हाला बाहेरून गरीब, मोठी हे आहे ती, पण आता चल बा मी होय तर निभावून राहिली. हा दुसरी सासू असती की एखादी तर निभवली नसती तिले. नाही व गरीब आहे हो शांताबाई ती सून, अशी नको म्हणत जाऊ. हा सारा गाव नाव काढते म्हटलं त्या सुनीचं, शांताबाईची सून काय सून आहे म्हणते, अख्खं गाव हिंडतं म्हणते, तशी सून नाही भेटत म्हणते, असे म्हणते म्हटलं लोक. अहो लोकांचं काय जाते म्हणाले, आता मी म्हणतो तुझी सून चांगली आहे म्हणून, मग हाय हाय का तुझी सून चांगली? तू तर म्हणशीलच ना, नाही बापा तुलाच दिसते माझी सून साजरी. माया सुनीची सोडव शांताबाई, तुझ्या सुनीची गोष्ट चालू आहे ना, तुझ्या सुनीची काढ. बरं दे मला शेंगा दे आणून, जाऊ दे बापा घरी. मजचा माणूस अजून म्हणून गेली म्हणून दिवसभराची वावरात गेली आणि आता हिंडायला गेली म्हणून, गाव हिंडायला गेली म्हणून बातच बोलते टचकन मला.
असं आले काय गंगाराम भाऊ घरी? घरी नाही तर कुठं गेले व? बाया पाय बाया पाय केलं मले. आता म्हटलं मी त्याला काही बाया भेटल्या नाही म्हटलं, शांताबाईच्या वावरात चालल्या म्हटलं, आता बाया कापूस चाले. हो उद्या येतो म्हणे बा ते सगळ्या बाया घेऊन. म्हटलं ये आता, ये याच्या येईल सांगतो उद्या बाया येते म्हणून, तर उद्या लवकरच करा लागन ना मले, डबा गिबा घ्या लागन आणि जा लागन बापा मजुराच्या मागं. अजून ती कोणी बोलन नाही तर. माणसाचं सोडून दे व शांताबाई तू. माणसं तर चांगलं केलं तरी बोलते आणि वाईट केलं तरी बोलते, कुणी कुणी बोलते. माणसाकडे दोन तोंडी आहे, दोन तोंडाचे, ह्याही तबल्यावर हात ठेवते आणि त्याही तबल्यावर हात ठेवते. माणसाचं सोडून दे, माणसावर कणी एवढं हेच नाही करावं लागत, आपल्या मनानं करावं लागते आपल्याला काय पटते तर. थांब आणतो मी तुझ्या शेंगा आणून देतो. बोला काकू, बसा ना, चहा करतो ना. नाही व चहा नाही, ते शेंगा आहे शांताबाईच्या थैलीत टाकल्या होत्या तोडून, तर मागायला आली बापा दे म्हटलं, मागायलीच नाही म्हणे ते. तर तिले म्हटलं आता घरी जातो, हातपाय गितपाय धुतो, चहा पितो ना मग येतो म्हटलं त्या घराकडे. तर आली आता, चहा गी पेली, जरासा थकवा निघून गेला, आता देऊन दे म्हटलं शेंगा, त्याच्यासाठी आली होती. काय म्हणते, बरं आहे तुया? हो काकू चांगला आहे माया. मायाला काय झालं बा, मला काय राहणं आहे आणि खाणं आहे, खर्च करणं आहे. हो आणि काय म्हणते ते पोरगं, काय म्हणते, कुठं गेलं ते? असं ना काकू बाहेर खेळून राहिलं असं. आता कुठं जाते तो, त्याला आता थंडी असो गरमी असो खेळतच राहते तो बाहेर, बसला असेल नाही तर मित्रासोबत. अन तुई ननद हो? ननद कुठे गेली तुई? काकू त्या त्याच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेले आहे, लग्नाला जातो म्हणे, 2 दिवस झाले गेले, अजून यायच्याच आहे. आता काय माहित कधी येते तर. अमाय बाई, परक्या गावाला गेली का व लग्नाले मैत्रिणीच्या? बापा बापा, शांताबाईला तर पटत नाही व. शांताबाईनं कशी काय पाठवली एकटी पोरगी दुसऱ्या गावाले? माधुरी तू काय करून राहिली इथं? जा ना कर ना लवकर लवकर, तुला तर म्हटलं लवकर कर म्हणून स्वयंपाक. आई मी काकूसोबत बोलून राहिली होती. बोलतो मी काकूसोबत, जाय तू, सध्या आहे ना मी बोलाले. गंगा घे शेंगा आणि कर कायची भाजी करतो तर साजरी भाजी करजो. हा शांताबाई दे, करतो ना भाजी. तुला द्या लागन काय भाजी? नाही भाजी गिजी नाही पाहिजे, कर म्हटलं तू. हो येतो शांताबाई मग. हो ये. अन तू येतो काय मग उद्या कापसाले माझ्या वावरात? पाहिजे असेल तर येईन बाबा, नाही पाहिजे असेल तर कशी येऊ, जबरदस्ती येऊ का त्या वावरात आता? नाही बा आता बाया सांगितलं का नाही तर म्हटलं आता अंदाज काही अजून आहे नाही किती फुटला ना किती नाही तर, पण 3 न 4 बाईत काय होते म्हटलं, नेऊ असोच म्हटलं 5-6 बाया, म्हणून म्हणून राहील तुला चालशील तर चालजो, एक तू एक मी आणि 4 जणी त्या झाल्या 6 जणी, नाही काय होऊन जाते म्हटलं 6 जणी. ठीक आहे पाहतो मग मी तसं जमलं तर येऊन जाईन. ठीक आहे मग, जमलं तर येऊन जाजो, सकाळी सांगजो मला तसं, मग तिले निर्मलाला सांगायला बरं होते मले, नाही तर मग तू तुझ्या भरोशावर राहीन मी, आणि मग तूही नाही येशील ना अजून एखादी बाई कमी होऊन जाईन, तर अजूनच आपद होऊन जाईन. मग एका बाईसाठी मला जायला पुरण काय डबल नाही व, एखादी आजच जास्त घेऊन जाय, कारण अशी बद्दल फिरून राहिली एक तर पाणी सांगत नाही म्हणते, पाणी कधी येऊ शकते, तर तू उद्या येचून घे आणि मग परवा त्या बाया माया वावरात करून दे, म्हणजे मग कसं माया होऊन जाते, मग पाणी आलं तर मग एवढी चिंता राहत नाही म्हणाले माणसाच्या.
हो तसंही होते. ठीक आहे ना, तिला सांगून दे निर्मलाले एखादी घेऊन घे म्हणून. लवकर झालं ते पुरते बाबा, उशिरा झाल्यापेक्षा अन पाणी येऊन पाण्यात सापडल्यापेक्षा लवकर झालं ते पुरते. जराशी मजुरी गेली तर पण ठेव ठेव ठेवणं नाही पुरत ते. चल येतो मग मी. चल बापा गेली आता हे, मी आता अंग टाकतो जराशी. हिचा तर स्वयंपाक होतेच आता आणि मी अंग टाकतो. मच्छा पोट्टीचा फोन नाही आला अजून. हा 2 दिवस झाले हे गेली, कोण्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली आणि कोण्या नाही, अजून याचा पत्ता नाही म्हटलं हिचा. ना फोन आला हिचा बाप आणला आला तर उगाच माया नावानं बोंबलं. केवढी शांताबाई आहे, मला वाटलं नाही भरोसा करतो मी तिच्यावर किती. एवढूशा शेंगा देऊन दिल्या मला, एवढ्याच तोडल्या असेल काय मी? हिनच तोडल्या काय एवढ्या मोठ्या शेंगा? हा पुरी थैली भरली होती म्हटलं, पुऱ्या थैली भरातल्या एवढूशा मला देऊन दिल्या 2-4 मोठ्या शेंगा आणि बाकीच्या स्वतः ठेवून घेतल्या. एवढे हुशार आहे हो हे. मीच पागल आव ना, मला असंच पाहिजे. हा कारण ते मला म्हणे घेऊन घेऊ म्हणे गंगा शेंगा, नाही घेतल्या मी. त्या बाया होत्या सोबत त्याच्या समोरच घेऊन घेतल्या असतं तर बरं राहिलं असतं, सारख्याला सारख्या येऊन गेल्या असत्या. बरं बरं तोडल्या म्हटलं मी, इकडे पाहिलं नाही तिकडे पाहिलं नाही. हा ते तरी नवऱ्यासोबत बोलायला लागून गेली एवढा वेळ, मी आता इकडे तिकडे लक्षही दिलं नाही. पुऱ्या शेंगा तोडल्या म्हटलं तिच्यापेक्षा जास्त आणि तिनं माझ्यापेक्षा जास्त शेंगा घेऊन घेतल्या आयत्या उयत्या. म्हणून म्हणते कोणाच्या ह्याच्यात टाकणं पुरत नाही. हा आता काय करू, जाऊ दे, झाली आता गलती, माहीच गलती माझ्या सांगात आली आता.
कुठं गेलती व गंगाबाई? हा स्वयंपाक गिपाक झाला वाटते, बातच मोकळा होता बापा तुम्ही स्वयंपाक करून. अन कुठं शेकोटी पेटवायला गेलता काय? शांताबाई तू उगी सगळ्याच चालल्या काय बसाले?
नाही व, कुठं गेलती शेकोटी पेटवाले, शेंगा आणायला गेली होती शांताबाईच्या घरी. ह्या काय वय शेंगा दिल्या शांताबाईनं?
अमाय गंगाबाई एवढ्याशा शेंगा आणल्या का होत्या? जराशा जास्त आणा लागत होत्या हो, सारा दिवसचा दिवस घालवला त्या वावरात, तर जराशा तर शेंगा आणा लागत होत्या जास्त. काय होते एवढ्याशा शेंगा? दोन भाज्या तर होणार नाही तुमच्या. आणि मग कायले आणले बापा, कायले आली होती शेंगा तोडायला? एवढ्या लगबगीनं आली बापा, शेंगा पाहिजे, शेंगा तोडतो शेंगा तोडतो, अन पाहिलं तर एवढीशी शेंगा घेऊन आली.
तू सांग आता, एवढूशाच तोडल्या असेल काय मी दिवसभरात? थैलीभर शेंगा आणल्या म्हटलं शांताबाईनं, आणि पाय मला केवढ्या दिल्या, पाय तूच आता, तिच्यापेक्षा जास्त शेंगा तोडल्या म्हटलं मी, अन पाय एवढ्याशा दिल्या म्हटलं मला. हाय शांताबाईचं मन, तुम्ही तर म्हणता भलं मोठं मन आहे शांताबाईचं.
वाटलं नाही व शांताबाई अशी असन म्हणून. हा म्हणजे शेंगा मग काढून घेतल्या मग शांताबाईनं नाही, एवढूशा तुला देऊन दिल्या, बरीच आहे. असं नाही करायला पाहिजे, एवढ्या मेहनतनं तोडल्या तर जरासं जास्त द्यायला पाहिजे होत्या. एवढूशा देऊन दिल्या काय होती एवढ्याच्या, तिला काही वाटलंही नाही.
जाऊ दे आता काय करतो, मीच पागल आव ना, तिच्या याच्यात टाकल्या फालतूच.
अव कोणाच्या याच्यात टाकणं नाही पुरत, आता तिचाच वावर तिचाच थैला, म्हणून तेव्हा आम्ही दोघींना अलग अलग थैले आणले होते. तिनं म्हटलं असतं परमिला ना का माया जास्त झाल्या ना, म्या म्हटलं असतं माया जास्त झाल्या, त्याच्यापेक्षा नाही बाबा तू या तू घे ना, माया मी घेतो, माया मुठभर हो का तिकडे पोतभर हो, मला काही नाही करायला लागत. पण फालतू कायले पाहिजे बापा मग घरी आल्यावर भांडणं करणं.
चुकलं बिचारे, आता काय करतो. तू कुठं गेली होती?
अहो तेल आणायला गेली होती, तेल सरलं होतं घरचं तर गेली होती दुकानात आणायला. आता पैसेही नव्हते व, मागतले बापा उसने पासने इकून तिकून. आता उद्या जाईन म्हटलं शांताबाईच्या वावरात, तर येतेच रोजाचे पैसे, मग आणन म्हटलं सामान सुमान.
माया वावरात येतो परवाच्या दिवशी 7-8 बाया घेऊन. उद्या शांताबाईचं करून घे आणि ये जा उद्या परवा मग माया वावरात.
हो येतो ना, तुझ्याही वावरात येतो, शांताबाईच्याही जातो, अजून कोणा सांगितलं त्याच्याही जातो. कारण माहित आहे मला पैशाची गरज आहे बापा, आता काय करतं. आणि हाय ना गावात लय बाहेर रिकामी आहे हो गंगाबाई. तुम्हाला असं वाटतं बापा बाया नाही, आम्हाला वाटते का काम नाही. सांग आता करावं तर काय करावं बापा दोन्ही माणसानं.
जाऊ दे आता, जाय तू घरी, मी जातो घरी.
हो जाय घरी. लय गलत झाला पण गंगाबाई सोबत. काय हो शांताबाईनं असं करायला पाहिजे होतं? हा वाटत तर नाही शांताबाई अशी करत असेल म्हणून. तसंच असते म्हणते ना, दिसते तसं नसते म्हणून जग फसते म्हणते, हे गोष्ट खरीच आहे.
आई आल्या? आणल्या का तुम्ही शेंगा? हो आणल्या, घे कर बरं भाजी याची. मी बसल्या बसल्या दाणे काढून देतो जराशी. कर मग काय करतो ना काय नाही तर. आई तसं काय नाही, दोघी मिळून बसू ना आणि दाणे काढून घेऊ. दोघी काढू तर लवकर होईल, आणि एकटा काढत बसान तर कधीपर्यंत बसान तुम्ही काढत. हो आण मग भांडा आण जाय, काही थोड्याशा तशा शेंगा काही जास्त नाही आहे.
एवढ्या शेंगा आणायला गेली होती का तिथं वावरात? चालली मोठी, पुरा दिवसचा दिवस खराब केला. तुला म्हटलं आपल्या वावरात चाल म्हटलं, बोंडबांड फुटलं तर येचून घेऊ म्हटलं, नाही तिथं गेली शेंगा आणण्यासाठी.
आता होते वाटते यायचं दोघांची झंझट. आणायला गेली तर काही वाईट केलं काय? तुमच्या घरच्यासाठीच आणलं ना का वाटून दिलं मग तिकडे नेऊन शेंगा लोकायले? हा जे काही आणलं असेल घरातल्यासाठीच आणलं ना, जे काही एक दोन भाजी होईल तर तुम्ही लोकच खान ना का मी एकटीच खाऊन घेईन?
मी म्हणतो पण गरजच काय होती? आपल्या वावरात काही तूर नाही आहे? एवढी मोठी तूर आहे आपल्या वावरात, खाणं होत नाही. 4 दिवस थांबली असती तर लागन तेवढ्या शेंगा भेटल्या असत्या. एवढ्याशा मूठभर शेंगासाठी एवढ्या दूर पैदल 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 चालल्या तिथं.
आता काय सांगू हो तुम्हाला, मी लय मोठ्या शेंगा तोडल्या. हा शांताबाईनं काय केलं, तिच्या घरी घेऊन गेली ती एक थैला. तर मग मी आता गेली बापा हातपाय गितपाय धुवून, मला काय माहित शांताबाई अशी करण म्हणून. चहा घी पिऊन साजरी गेली तर तिनं पा मला केवढ्याशा शेंगा मारल्या माया मस्त की एवढ्याशा देऊन दिल्या आणि स्वतः कनी एवढ्या मोठ्या ठेवून घेतल्या. बरं तिच्या घरच्यातल्या शेंगाही पाहिल्या म्हटलं म्या. तिचे सुंदाने काढत होती कनी तर झोराही भरला होता आणि खाली टाकल्या होत्या तिनं, दाणे काढले. मग तिच्या घरी एवढ्या आणि मला एवढ्याशा देऊन दिल्या. किती शक्ती आहे शांताबाई पहा बरं.
गंगा तसेच असते लोक, हा सारे काही एवढी इमानदार नसते. अरे तुला नाही नेता आला काय घरून? आपल्या घरी थैले नव्हते? आटले होते सारे? हा का फाटले होते? एक थैला नेला नाही घरून, तुला नेता आला नाही, शरम येते का तुला थैला न्यायची? दुसऱ्याच्या हातात दिल्यावर तसंच असते. मग मग आता शिकून घे जराशी हुशारी, निरी बह्याळच नको राहू.
होते जाऊ द्या आता, झाली माझ्या हातानं चूक, काय करता, जाऊ द्या. होते दोन भाज्या होते कसे आपल्या, आता नाही जाणार मी. कोणी म्हणन कोणी मले चाल आणि गेली कोणी तर माझ्या स्वतःचा थैला घेऊन जाईन म्हटलं तर कोणाला ना टाकू देईन त्याच्यात आणि नाही काही कोणाच्या ह्याच्यात टाकणार मी आता एक शेंग तोडून.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं, होतच असते, चालूच असते. आता काय त्या खाप्याच्या वस्तूसाठी नाराज काही होऊ नको ना, फुगू नको. आणि तिला बोलू नको आता शांताबाईले असं केलं त्या का तसं केलं म्हणून, नाही तर जाशील अजून भांडायला तिच्या घरी.
हट बापा, मी कायले जातो भांडाले गिंडाले. भांडाले जात असतं तिथंच बोलली असती मी शांताबाईले का का हो शांताबाई एवढ्याशाच शेंगा दिल्या काय त्या मला, मी आता लय मोठं तोडल्या असं नसतं म्हटलं काय. पण नाही मला काही बोलायचंच नव्हतं, जे दिल्या ते दिल्या.
आई, आणा ना शेंगा दाणे काढू ना आपण. हो, आणलं त्या भांडं आणलं एखादं? अमाय बाई, खाली हातच आली का व? आण ना भांडं, आण एखादं. हो आई, आणतो. अन माहित आहे काय, उद्या शांताबाईच्या वावरात सांगितलं बाया, परवाच्या दिवशी मग आपल्या वावरातले येसून घेऊ म्हटलं. बाईला सांगून ठेवलं बा, परवा माझ्या वावरात ये जा म्हणून, कारण आता एका ना दोन दोघी दोघीच्या वावरात तर जाऊ शकणार नाही.
ठीक आहे ना, चालते ना, काही फरक नाही पडत. पण उद्या तू घरी आहे का चालली?
मी जातो म्हटलं शांताबाईच्या वावरात. काऊन मग परवा ती आपल्या वावरात येईन कापूस येच्यासाठी.
तसं काय नाही करतं, ते मेथी आली आहे ना, मेथी आली आहे उपडाले, चल जराशी काढून घेऊ ते आणि इकून टाकू, तेवढेच पैसे होऊन जाते.
असं म्हणता काय? आणि ठीक आहे ना, येऊन जाईन ना. चाललं जाऊ, उद्या मेथी काढून घेऊ आणि परवाच्या दिवशी मग कापूस घेऊन घेऊ, कापूस येचून घेऊ.
हा, ठीक आहे.
पहा बा माई बहीण भाऊ असं राहते. शांताबाईनं बेमानी केली माझ्यासोबत नाही. असे राहते लोक, त्याच्या ह्याच्यात ठेवलं का बस काढूनच घेते. जाऊ द्या, केलं तर केलं म्हणा, काय काय करायला लागते, खायचीच वस्तू. चला मग पहा असे आमचे व्हिडिओ गंगाचे आणि शांताबाईचे, आणि लाईक, शेअर न सबस्क्राईब करत जा बा आमच्या व्हिडिओले. भेटू मग आता आपण उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. उद्या या मग कापूस येचायला आमच्या वावरात.